मी एवढंच सांगेल, अजूनपर्यंत राष्ट्रवादी अजितदादा पक्षाकडनं त्यांचा अधिकृत उमेदवार हा फायनल झाला असावा, पण डिक्लेअर नाही झाला. जेव्हा डिक्लेअर होईल तेव्हा या बाबतीत मी जास्त योग्य असं तिथं भाष्य करेल.
पण अशी लढत झाली तर खरंच अडचण होईल तुमची, वैयक्तिक तुमची अडचण होईल तिथं, म्हणजे प्रचार करताना त्या ठिकाणी सगळ्यांसमोर जाताना.
राजकारण आणि व्यक्तिगत जीवन हे वेगळं असतं. राजकारण हे सामान्य लोकांसाठी असतं, व्यक्तिगत जीवन हे आपलं असतं. त्यामुळे राजकारणाच्या बाबतीत बोलायचं झालं तर लोकांची भूमिका घ्यावी लागेल. आता जर अजितदादांच्या बाबतीत आम्ही बोलत असू, आम्ही कदाचित सुनेत्रा वहिनींच्या बाबतीत बोलणार नाही, कारण ते राजकारणात कधीच नव्हते. समाजकारणामध्ये सुद्धा मध्ये आधे ते काही एन्व्हायरमेंटचं काहीतरी करत होत्या, पण शेवटी लढत ही सुप्रियाताई विरुद्ध अजितदादाच तिथं होणार आहे आणि दादांची भूमिका ही लोकांना आवडली नाही, त्यामुळे ही लढत त्या दोघांमध्ये होईल. लोकच ठरवणार आहे की मला दे मला दे गँगचं ऐकाय मलिदा गँगचं ऐकायचं, दादांचं ऐकायचं, सत्तेचं ऐकायचं, पैशाचं ऐकायचं का विचाराचं ऐकायचं. योग्य असा निर्णय सामान्य लोक घेतील असा विश्वास आम्हाला.
टक्के आरक्षण भेटलेलं आहे. मात्र राज ठाकरेंचं असं म्हणणं आहे की मराठा समाजाला फसवले, त्यांनी जागरूक राहावं. खरंच मराठा समाजाची फसवणूक झाली आहे?
राज ठाकरे साहेबांनाच असं वाटतं असं नाही, सामान्य लोकांना सुद्धा तसंच वाटतं अशी एक चर्चा आता सुरू झालेली आहे. काल एका मताने आरक्षणचं जे बिल आलं होतं त्याला आम्ही सगळ्यांनी सहमती दिली, त्याला सपोर्ट केला. जे काय मिळतंय ते मिळणं फार महत्त्वाचं आहे. हे असताना सुद्धा आम्हाला बोलायचं होतं, आम्हाला विचारायचं होतं की जेव्हा काँग्रेस राष्ट्रवादीने आरक्षण दिलं तेव्हा सोळा टक्के होतं, परत बी जे पीला जेव्हा दिलं ते तेरा टक्केवर आलं आणि आता परत बी जे पीला जेव्हा दिलं ते दहा टक्केवर आलं. आपण आयोगामध्ये गायकवाड आयोग असू दे नाही तर जे काही सर्वे झाले त्याच्यामध्ये अठ्ठावीस टक्के मराठा समाजाची लोकसंख्या आहे, मग दहा टक्के आरक्षण तुम्ही का दिलं हे एक आम्हाला तिथं विचारायचं होतं. त्याच्याचबरोबर गायकवाड आयोगाच्या बद्दल सुप्रीम कोर्टाने अनेक अशा काही त्रुटी काढल्या होत्या, टेक्निकल विषय काढले होते की याच्यावर या आयोगाने काम नाही केलं म्हणून आपल्याला तिथं आरक्षण देता आलं नाही. तर सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय होता त्या निर्णयाचा अभ्यास या सरकारने केला नाही असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. आणि हा जो रिपोर्ट आहे तो घाई गडबडीने आणलेला रिपोर्ट आहे. सर्वेसुद्धा तुम्ही जर बघितलं तीन साडेतीन कोटी लोकांचा सर्वे हा पंधरा दिवसामध्ये केलेला आहे. आणि सर्वे करणारे कोण होते तर पाचवी पास, दहावी पास असेच लोक तिथं होते. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीकडे बघत असताना लोकसभेला डोळ्यासमोर ठेवून हा निर्णय घेतला का काय अशी आम्हाला एक कुठेतरी भीती वाटत होती. आणि मुख्यमंत्री साहेब बोलत असताना आम्ही हे आरक्षण टिकवण्याचा प्रयत्न करू असं जेव्हा त्यांनी शब्द वापरला, राजकीय व्यक्तीच्या तोंडून प्रयत्न हा शब्द हा फक्त शब्दच असतो आणि तो फार भीतीदायक असतो, कारण हा प्रयत्न हा शब्द राज्यकर्त्याला मतदान मिळू शकतो, पण प्रयत्न हा शब्द सामान्य लोकांसाठी मात्र फार घातक ठरू शकतो, कारण त्या जीवन मरणाचा प्रश्न हा येत्या काळामध्ये निर्माण होऊ शकतो.